Dharashiv मधील ज्योती क्रांती मल्टीस्टेट बँकेवर सशस्त्र दरोडा पडलाय. या दरोडेखोरांनी कर्मचाऱ्यांना चक्क बांधून ठेवत सोन्यासह सुमारे दोन कोटी रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. या सगळ्या घटनेचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. तर सीसीटीव्हीमध्ये चार दरोडेखोर कैद झालेत. तर बंदूक आणि चाकूचा धाक दाखवून हा दरोडा घातला गेल्यानं मोठी खळबळ माजली आहे. आपण पाहू शकतो या सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून हे दरोडेखोर यामध्ये कैद झालेले आहेत. सगळं सोनं आणि पैसे लुटून देताना ते सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत. तर बँकेच्या कर्मचाऱ्यांना चक्क बांधून ठेवत त्यांनी संपूर्ण बँक लुटली आहे. Jyoti Kranti cooperative credit society limited या बँकेवर हा दरोडा पडलेला आहे आणि या संदर्भातला तपास आता सध्या पोलीस करतायत. Dharashiv शहरामधले या बँकेवर हा दरोडा पडलेला आहे आणि ही जी घटना घडली त्यावेळी हे दरोडेखोर बाहेर पडताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर आता पोलीस त्या आधारे त्यांचा शोध घेणार आहेत.